नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला उन्हाळी वाळवणातला वर्षभर टिकणारा उपवासाचा एक पदार्थ तयार करायचा आहे, तो म्हणजे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड. हे पापड करायला अगदी सोपे आहे. तळल्यानंतर मस्त फुलतात, खुसखुशीत होतात आणि चवीला खूप छान लागतात. तर साबुदाण्याचे पळी पापड करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि ते कसे तयार करायचे हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल आणि तुम्हाला नवीन रेसिपी लगेचच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला वर्षभर टिकणारे उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड तयार करायचे, तर त्याच्याकरता मी इथे एक किलो साबुदाण्याचं पॅकिंग घेतलेलं आहे. तुम्ही ह्या जागी सुट्टे सुद्धा साबुदाणे घेऊ शकता. असे पॅकिंगचे साबुदाणे घेतले तर पळी पापड खूप छान तयार होतात, मस्त खुसखुशीत होतात. तर त्याच्याकरता मी इथे पॅकिंगचे एक किलो साबुदाणे घेतलेले. तर आता आपण भिजण्यासाठी घालूया आणि ह्याचे सकाळी पापड करूया. आपल्याला साबुदाणे रात्रभर भिजवून घ्यायचे. मोठ्या भांड्यामध्ये घालूया. दोन तीन पाण्याने साबुदाणे चांगले धुवून काढायचे. पांढरं पाणी निघेपर्यंत धुवायचे चांगले, म्हणजे साबुदाण्याचा टार्च सगळा धुवून निघून जातो. आता मी दोन तीन पाण्याने चांगले साबुदाणे आधी धुवून घेते. हे बघा, दोन तीन पाण्याने साबुदाणे मी चांगले धुवून घेतलेत आणि एक इंच भरून साबुदाण्याच्या वरती पाणी येईल असं मी पाणी घातलेलं आहे. असं पाणी घालायचं म्हणजे साबुदाणे छान रात्रभर फुलून येतात, चांगले भिजले जातात. आता हे आपण झाकून ठेवूया आणि सकाळी ह्याचे पळी पापड तयार करूया. आपल्याला वर्षभर टिकणारे उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड तयार करायचे, तर त्याच्याकरता एक किलो साबुदाणे रात्रभर भिजत घातले होते. हे बघा, असे छान भिजलेले आणि भिजून मस्त मोठे मोठे झालेले. एक किलो साबुदाण्याकरता अर्धा किलो इथे मी बटाटे घेतलेत, असे मोठे मोठे चार. तीन चमचे मीठ घेतलंय, दोन चमचे चिली फ्लेक्स घेतलंय. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी पण चालेल. चिली फ्लेक्सनी पापड्या दिसायला पण छान दिसतात आणि चवीलाही मस्त लागतात. तीन चमचे हिरव्या मिरचीचा ओबडधोबड असा ठेचा घेतलाय. मिरचीच्या ठेच्याने मस्त चव येते पापड्यांना आणि दिसायला पण छान दिसतात. जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर चमच्याभर जिरे सुद्धा घालू शकता.
हे बघा, आता इथे पापड्यांकरता आपण एक किलो साबुदाणे घेतलेले आहेत. तर मी एकटीने ह्या पापड्या करणार आहे, त्याच्याकरता मी अर्धा किलो साबुदाण्याच्या आधी करणार आहे आणि त्याच टोपामध्ये अर्धा किलोच्या नंतर करून घेणार आहे. जर तुम्ही एकट्याने करत असाल तर माझ्यासारखंच तुम्ही सुद्धा करा आणि दोघी तिघी असाल तर साबुदाण्याचं एक किलोचं सगळं मिश्रण तयार केलं ना पापड्याचं तरी सुद्धा चालेल. तर काय होतं, पापड्या करताना शेवटचं जे मिश्रण राहतं ते थंड होतं आणि मग आपल्याला जाड जाड अशा पापड्या कराव्या लागतात. तर त्याच्याकरता मी एकटी असल्यामुळे मी दोन वेळा अर्धा अर्धा किलोच्या करणार आहे. तर इथे घेतलेलं मी सारं साहित्य एक किलोच्या प्रमाणामध्ये मी घेतलंय. तुमच्या आवडीप्रमाणे मीठ तिखट तुम्ही वापरू शकता. आता आपण हे साबुदाणे मोकळे मोकळे करून घेऊया आणि अर्धे अर्धे करूया. बघा, एक किलो साबुदाणे मी अर्धे अर्धे करून घेतलेले. आता एक किलोच्या साबुदाण्याकरता आपल्याला ज्या भांड्याने आपण साबुदाणे मोजून एक किलो घेतले त्याच भांड्याने सहा भांडी आपल्याला पाणी लागणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते कोणतं भांड आहे ते. हे बघा, इथे मी एक किलो साबुदाणे ह्या टोपामध्ये भरलेले आहेत, तर बरोबर बसतात ह्या टोपामध्ये. ह्याच टोपाने मी दळणाकरता एक किलोच्या मापाने दळण मोजून देत असते. तर मी रात्री न मोजता तसंच पाकिट भिजायला घालून दाखवलं होतं, त्याच्याकरता मी आता पुन्हा साबुदाणे टोपामध्ये भरून इथे मी तुम्हाला दाखवते. आता अर्धा किलोसाठी तीन टोप आपण पाणी तापायला ठेवूया. आता अर्ध्या किलो साबुदाण्याकरता तीन टोप आपण पाणी टोपामध्ये घालूया. मोजून घालायचं पाणी, म्हणजे प्रमाण कमी पडत नाही पाण्याचं. गॅस फास्ट करून पाणी आपल्याला चांगलं उकळू द्यायचंय आणि नंतरच साबुदाणे आणि बटाटा आपल्याला पाण्यामध्ये घालायचंय. आता इथे मी अर्धा किलो आधी साबुदाण्याच्या पापड्या करणार आहे, त्याच्याकरता तीन टोप इथे मी पाणी वापरलेलं आहे. एक टोप साबुदाण्याकरता किंवा एक किलो साबुदाण्याकरता त्याच टोपाने सहा टोप मला पाणी लागणार आहे. तुम्ही ज्या टोपाने किंवा एखाद्या भांड्याने साबुदाणे मोजून घ्याल त्याच भांड्याने सहा भांडी पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं. आता माझ्याकडे इथे टोपही छोटा आहे आणि मी दोन वेळा करते, त्यामुळे मी इथे तीन टोप इतकं पाणी घेतलेलं आहे या मोठ्या टोपामध्ये. आता आपण हे पाणी उकळू देऊया आणि बटाटा तोपर्यंत खिसून घेऊया. अर्ध्या किलोच्या साबुदाण्याकरता मी दोनच बटाटे खिसून घालणार आहे. तर मी दोन बटाट्यांची साल काढून घेतले आणि खिसणी अशी मोठी घेतलेली आहे. मोठ्या खिसाचीच खिसणी घ्यायची, म्हणजे खिस छान दिसतो पापड्यांमध्ये. अगदी बारीक खिसाची नाही वापरायची, नाहीतर मिश्रणामध्ये बटाटा सगळा विरघळून जातो. त्याच्याकरता अशी मोठी खिसणी वापरायची. आता आपण बटाटा खिसून घेऊया. हे बघा, दोन बटाटे मी खिसून घेतलेले आहेत. आता हे आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेऊया आणि पाण्यामध्ये ठेवूया.
हे बघा, बटाट्याचा किस मी दोन चार पाण्याने पांढरं पाणी जाईपर्यंत चांगला धुवून घेतलाय आणि बटाट्याच्या किसामध्ये भरपूर असं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून ठेवायचं म्हणजे बटाट्याचा किस लाल पडत नाही. आणि पापड्या करायला घेतानाच बटाटा आयत्या टायमाला खिसायचा, आधीच नाही खिसून ठेवायचा. आता आपण पाणी उकळलंय का ते बघूया. हे बघा, पाणी चांगलं उकळायला लागलेलं आहे. आपण अर्ध्या किलोसाठी दीड चमचा मीठ घालूया. लागलं तर नंतर पण घालता येतं, त्याच्यामुळे आधीच जास्त नाही घालायचं. आता तीन चमचे इथे मी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, त्यातला अर्धा घालूया आणि अर्धा अर्ध्या किलोसाठी नंतर आपण करणार आहे तेव्हा उरलेला घालूया. आता चिली फ्लेक्स सुद्धा दोन चमचे घेतलेला आहे, तर एक चमचा इथे घालूया. गॅस आता मध्यम करूया आणि साबुदाणे घालूया. हे बघा, असे हळूहळू घालायचे, एकदा हलवून घ्यायचं. उरलेले सगळे घालूया. चांगलं हलवून घेऊया. गॅस आता मध्यमच ठेवायचा आणि एकसारखं चार पाच मिनिटं चांगलं हलवून घ्यायचं, खाली चिकटू द्यायचं नाही. हे बघा, चार पाच मिनिटं मध्यम गॅस करून मी चांगलं हे मिश्रण हलवून घेतलेलं आहे. आता गॅस फास्ट करूया आणि आपल्याला हे साबुदाणे चांगले शिजू द्यायचे, छान काचेसारखे व्हायला पाहिजे शिजून. आता एकसारखं आपण हलवत राहूया. हे बघा, फास्ट गॅस करून दोन तीन मिनिटं मी सारं मिश्रण हलवून घेतलेलं आहे. चांगलं उकळतंय. चांगलं हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचंय आणि साबुदाणे सुद्धा छान असे काचेसारखे व्हायला पाहिजेत. आता अधूनमधून दोन दोन मिनिटांनी सगळं मिश्रण हलवून घ्यायचं, म्हणजे एकसारखे साबुदाणे शिजले जातात. बघा, आता सगळं मिश्रण चांगलं उकळायला लागलेलं आहे. आता हे मिश्रण शिजण्याकरता अजून आपल्याला दहा बारा मिनिटं लागतील. छान दाटसर असं व्हायला पाहिजे. आता एकदा सगळं मिश्रण चांगलं हलवून घेऊया. असं रवीने किंवा बेलण्याने हलवायचं, म्हणजे हातावरती उडत नाही. हे बघा, पाच मिनिटं चांगलं मी मिश्रण हलवून घेतलेलं आहे. छान उकळतंय आणि दाटसर सुद्धा झालेलं आहे. हे बघा, असे साबुदाणे काचेसारखे व्हायला लागलेले. आता आपण बटाटा घालूया. आता पाण्यातून बटाटा घालताना पिळून घालायचा.
चांगलं हलवून घ्यायचं. हे बघा, खिसलेला बटाटा चांगला मिश्रणामध्ये एकजीव करून घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला आणखी पाच सहा मिनिटं शिजवून घ्यायचंय. चांगलं एकसारखं हलवायचं, खाली चिकटू द्यायचं नाही. एकसारखं सगळं मिश्रण आता हलवून घेऊया. बटाटा जरा शेवटी घालायचा, कारण खिसलेला बटाटा असतो तो शिजायला फार वेळ लागत नाही. आधीच जर बटाटा घातला तर अगदी शिजून गाळ होतो मिश्रणामध्ये, अजिबात असा पापडीवरती दिसत सुद्धा नाही. त्याच्याकरता हे बघा, मिश्रण आता मी दोन तीन मिनिटं चांगलं हलवून घेतलेलं आहे. असं दाटसर व्हायला लागलेलं आहे. बघा, फार पण दाटसर असं करायचं नाही, नाहीतर मग पापड्या खूप जाड जाड होतात. मिश्रण असं पापडीचं घातलं की हलकंसं पसरलं पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला हे दाटसर करून घ्यायचंय. एक दोन तीन मिनिटं लागतील आणखी. हे बघा, साबुदाणे छान असे काचेसारखे झालेले आणि बटाटा सुद्धा आपला छान शिजलेला आहे. दाटसर सारं मिश्रण झालेलं आहे. हे बघा, असं व्हायला पाहिजे. आपण एका ताटामध्ये घालून बघूया. फार मिश्रण पसरत असेल घातल्यानंतर तर एक दोन मिनिटं आणखी शिजवून घ्यायचं आणि फार घट्ट पण राहायला नको आणि पातळही व्हायला नको. हे बघा, ह्या पद्धतीने असं पसरलं पाहिजे. आता आपलं पापडी घालण्याकरता मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा, दोन तीन मिनिटं आणखी मी मिश्रण चांगलं हलवून घेतलेलं आहे. आता पापड्या घालण्याकरता हे मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि ह्याच्या आपण पापड्या घालूया. हे मिश्रण जसं जसं थंड होईल तसं तसं घट्ट व्हायला लागतं, त्यामुळे पापड्या घालताना पटापट घालायच्या. हे बघा, इथे थोडंसं ऊन येतं घरामध्ये, तिथेच मी प्लास्टिकचा पेपर अंतरलेला आहे. त्याच्यावरती आता पळीने आपण साबुदाण्याच्या पापड्या घालूया. हे बघा, असं पळीमध्ये मिश्रण घ्यायचं आणि असं घालायचं, हलक्या हाताने फिरवायचं. मोठी पळी असेल तर दोन पापड्या होतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठ्या करू शकता. बघा किती दिसायला सुद्धा खूप छान दिसतायत. फारही पातळ अशा करायच्या नाहीत, नाहीतर त्या पेपरला चिकटून बसतात आणि काढताना तुटतात. आता सगळ्या साबुदाण्याच्या पापड्या आपण अशाच करून घेऊया आणि उरलेल्या अर्धा किलो साबुदाण्याच्या त्या सुद्धा करून घेऊया.
हे बघा, फार वेळ लागत नाही, दोन वेळा करायच्या म्हणजे एकसारख्या सगळ्या पापड्या होतात. फार फार तर पंचवीस मिनिटं किंवा अर्धा तास इतका वेळ आपल्याला जास्तीचा लागतो दोनदा अशा पापड्या केल्या तर. साबुदाणा बटाट्याचे पळी पापड इथे सगळे करून झालेले आहेत. उरलेले साबुदाण्याचे सुद्धा पळी पापड मी करून घेतलेले आहेत. आता हे सगळे पळी पापड आपल्याला पंख्याच्या हवेखाली एक दिवस वाळवून घ्यायचेत आणि तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचे. तर आपण जेवढं पाण्याचं प्रमाण घेतलं होतं त्या पाण्याच्या प्रमाणामध्ये अगदी बरोबर ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. सगळं मिश्रण वीस ते पंचवीस मिनिटं चांगलं शिजवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मस्त चकाकी आली पापड्यांना. जर साबुदाणे जुने असतील तरच आपल्याला ग्लासभर पाणी जास्तीचं लागतं, नाहीतर घेतलेलं प्रमाण पाण्याचं अगदी बरोबर होतं. तर आता तीन दिवसानंतर वाळल्यानंतर ह्या पापड्या मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. हे बघा, वर्षभर टिकणारे उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड वाळवून तयार झालेले आहेत. ज्या दिवशी हे पळी पापड केले त्या दिवशी पंख्याच्या हवेलाच मी एक दिवस वाळवले आणि दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगले वाळवून घेतलेत. अगदी मस्त छान असे कडकडीत वाळलेले आहेत आणि रंगही खूप छान आलेला आहे. या पापड्यांमध्ये हिरवी मिरची आणि चिली फ्लेक्स मी घातलेला आहे, त्याच्यामुळे चवीला पण खूपच छान हे पळी पापड झालेले आहेत. आता मी तुम्हाला तळून दाखवते. साबुदाण्याचे पळी पापड तळण्याकरता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल चांगलं गरम झालंय, आपण पापड घालूया. हे बघा, अगदी मस्त छान फुलतायत. आणखी एक घालूया. मस्त झालेले आहेत पळी पापड आणि छान फुलतायत. हे बघा, उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड मी इथे तळलेले आहेत, किती मस्त झाले आहेत बघा. रंग सुद्धा खूपच छान आलेला आहे आणि चवीला पण खूपच मस्त झाले. आपण पळी पापड करताना हिरव्या मिरचीची पेस्ट आणि चिली फ्लेक्स घातलंय, त्याची चव खूपच छान आली ह्या पळी पापडांना. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, अगदी मस्त खुसखुशीत झालेले. हे बघा, हे बघा, उन्हाळी वाळवणातले वर्षभर टिकणारे उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड इथे वाळवून तयार झालेले. ह्या पळी पापडांची रेसिपी करण्यापासून वाळवण्यापर्यंत ते वाळल्यानंतर तळ तळून दाखवण्यापर्यंत मी संपूर्ण तुम्हाला दाखवलेली आहे. तर सगळी रेसिपी तुम्ही बघा. हे पळी पापड केल्यानंतर एक दिवस घरामध्ये सुकवले तरी चालतात, नंतर दोन दिवस चांगले कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे, म्हणजे वर्षभर छान टिकतात. जेव्हा तुमचा कधी उपवास असेल तेव्हा तुम्ही हे तळून खाऊ शकता. खराब होत नाहीत हे पापड वर्षभर. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरायचे आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे, म्हणजे वर्षभर अगदी असेचे असे हे पापड राहतात. तर तुम्ही सुद्धा आता हे वर्षभर टिकणारे उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड बनवून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.